राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांनी हिंगोली जिल्हा हा गरीब जिल्हा म्हणून वक्तव्य केलं. मात्र हिंगोली जिल्हा हा खराच गरीब आहे का? या जिल्ह्यामध्ये उद्योजक नाहीत का? आणि जे उद्योजक आलेत ते या ठिकाणी टिकून ठेवण्यामध्ये राज्यकर्ते आणि प्रशासन हे कमी पडले का? याचं उत्तर शोधण्यासाठी मी हिंगोलीच्या MIDC परिसरामध्ये आलो आहे आणि माझ्या मागे जर आपण पाहिलं तर हिंगोली शहरातील MIDC या भागामधनं सुरू होती. हा MIDCमधला पहिला प्लॉट आहे आणि या बाजूला जर आपण बघितलं तर हिंगोलीच्या MIDCमध्ये एकूण 253 हेक्टर जमीन आहे आणि या 253 हेक्टर जमिनीपैकी तब्बल निम्मी जमीन ही विना उद्योगाने रिकामी आहे. या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचे उद्योग नाहीत. विशेष म्हणजे ही संपूर्ण जमीन जी आहे ती अनेक उद्योजकांनी राखीव करून ठेवलेली आहे. मात्र MIDCमध्ये नसलेल्या सोयीसुविधा आणि उद्योजकांना मिळत नसलेली चालना यामुळे हे संपूर्ण उद्योग बंद झाले आणि त्यामुळं नवउद्योजकांना MIDCमध्ये जी जमीन मिळण्याचा मार्ग होता तो देखील बंद झाला. खरं तर हिंगोलीचे लोकप्रतिनिधी आणि हिंगोलीचं शासन या सगळ्या सोयीसुविधा देण्यामध्ये कमी पडले आणि त्यामुळंच पालकमंत्र्यांसारख्या महत्त्वाच्या पदावरील व्यक्तींना हिंगोली जिल्ह्याला गरीब म्हणण्याची वेळ आली. आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूया. नरहरी झिरवळ म्हणतात की हिंगोली जिल्हा हा गरीब जिल्हा आहे, तुम्ही त्याच्याशी सहमत आहेत का आणि तुमचं म्हणणं काय?
मी सन्माननीय पालकमंत्री यांच्या वक्तव्याशी सहमत आहे, कारण की आतापर्यंत ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी ज्या hingoli MIDCमध्ये 632 एकर एवढी जमीन असताना या लोकप्रतिनिधी आतापर्यंत एकाही लोकप्रतिनिधी इथील जे समस्या, भौतिक समस्या आहे, जसं पाणी आहे, लाईट आहे आणि येणारे जे उद्योग आहे यांना वेळोवेळी मार्गदर्शन मिळत नसल्यामुळं ह्या हिंगोली जिल्ह्याचा MIDC area पूर्ण ओस पडलेला आहे आणि या MIDC एरियामध्ये 300 एकरपेक्षा जास्त ही पडीक जमीन आहे, परंतु या एकही उद्योजक येथे येत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इथले लोकप्रतिनिधी असतील, आतापर्यंत जेवढे लोकप्रतिनिधी झाले या लोकप्रतिनिधी निधीने कधीही या समस्याचं निराकरण केलेलं नाही.
दुसरा प्रश्न असा आहे की या MIDCमध्ये निम्मी जागा रिकामी आहे, दुसरे काही उद्योग चालतात का? या ठिकाणी काही जनावरे दिसतात, काही किराणा दुकान दिसत आहेत. तुमच्या काय काय निदर्शनास आले? तुम्ही संपूर्ण MIDC फिरून आलात.
आत्ता ज्याप्रमाणे मी बघितलं आहे की इथं MIDC कमी आणि शेती या MIDC एरियामध्ये शेती केली जाते. गोरांढोरासाठी म्हणजे जिथं गोठ्यासारखं शेण बघितलं असेल तुम्ही की बरंच म्हणजे कुठल्याही प्रकारची इथले म्हणजे कुठल्याही प्रकारचं इथं कोणतीच साधी व्यवस्था पण नाही आहे. त्यामुळं आमच्या हिंगोलीचे जे युवक बेरोजगार जे आहेत, ज्यांना नोकरी लागत नाही, त्यामुळं आमच्या बेरोजगार जे युवक आहेत ते आज लोंढेच्या लोंढे मुंबई, पुणे या ठिकाणी कंपनीमध्ये जॉबसाठी जात आहेत. माझी पालकमंत्र्यांनी ज्या प्रकारे उल्लेख केला, पालकमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की आपण या जिल्ह्याचं जे MIDC area आहे त्यामध्ये मोठमोठे उद्योजक आणून या हिंगोली जिल्ह्यामध्ये आमचे युवक बेरोजगार युवकांना रोजगार देण्याचं काम करावं.
बरं, हे सामाजिक कार्यकर्त्यांची भावना होती. मी तुम्हाला इकडे दाखवेल की या बाजूला MIDCमध्ये मोठमोठ्या जनावरांचे शेणाचे ढीग या ठिकाणी पाहायला मिळतात. याचा अर्थ असा आहे की हिंगोलीच्या MIDCमध्ये जनावरं पाळल्या जातात, हिंगोलीच्या MIDCमध्ये शेती केल्या जाते आणि हिंगोलीच्या MIDCमध्ये अनधिकृतपणे किराणा दुकानं देखील आहेत. आणि ह्या सगळ्यांना कारणीभूत आहे हिंगोलीचे राज्यकर्ते, हिंगोलीचं शासन आणि या भागातले सर्व लोकप्रतिनिधी. खरं तर हिंगोली MIDCचा इतिहास जर सांगायचा झाला तर 1 मे 1999 रोजी या जिल्ह्याची निर्मिती झाली. मात्र हिंगोली हा तालुका असताना सहकार रत्न ओमप्रकाश देवडा यांनी या MIDCसाठी खूप प्रयत्न केले होते आणि त्यानंतर हिंगोलीच्या MIDCसाठी 253 हेक्टर अर्थात 632 एकर जमीन या ठिकाणी रिझर्व्ह करण्यात आलेली होती. मात्र दुर्दैवानं हिंगोलीच्या MIDCमध्ये जे उद्योजक आले त्या उद्योजकांना मूलभूत सोयीसुविधा देण्यामध्ये, भौतिक सोयीसुविधा देण्यामध्ये प्रशासन कुठेतरी अपयशी झालं आणि त्यामुळं कॅबिनेट मंत्री आणि हिंगोलीच्या पालकमंत्र्यांना हिंगोली जिल्हा गरीब म्हणण्याची वेळ आली आणि त्यांनी तसं वक्तव्य देखील केलेलं आहे. पालकमंत्र्यांना ह्या सगळ्या हिंगोली जिल्ह्याचं जे गरिबीचं बिरुद आहे ते पुसायचं असेल तर हिंगोली जिल्ह्यामध्ये नवीन उद्योजकांना संधी द्यावी लागेल आणि त्यासोबतच उद्योजकांना सोयी सुविधा द्याव्या लागतील. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.